नमस्कार. गणपत आबा देशमुख ज्यांना आम्ही दैवत मानतो, त्या दैवतांच्या घरावरती दारूच्या बाटल्या फेकण्यात आलेल्या आहेत. इतक्या खालच्या थराला जाऊन हे नीच जे कृत्य कोणी केलेलं आहे आणि जे हरामखोर आहेत ज्यांच्यावर तर कारवाई झालीच पाहिजे, पण ज्या गणपत आबांनी ह्या राज्याला एक वेगळा पायंडा घालून दिला आणि आमच्यासारखे चळवळीतील कार्यकर्ते गणपत आबांचा आदर्श मानून काम करायला सुरुवात करतोय. आणि मी तर म्हणतो, हे सकाळी एका पक्षात उड्या मारतात, संध्याकाळी दुसऱ्या पक्षात, परत दुसऱ्या दिवशी सकाळी कोणीतरी चॉकलेट दिलं की त्याची हुजरेगिरी करतायत, त्यांचे तळवे चाटतायत. त्या सर्व राजकारणाने गणपत आबांचा आदर्श घेणं आज गरजेचं आहे आणि त्यांचा आदर्श आम्ही घेतोय. आज एकच पक्ष, एकच झेंडा आणि एकच मतदारसंघ असं सलग अकरा वेळा निवडून आलेलं व्यक्तिमत्व हे गणपत आबांचं आहे. आज त्यांच्याकडून बरंच काही शिकण्यासारखं आहे. आज ते हयात नाहीये, पण त्यांचा फोटो जरी आमच्या समोर ठेवला ना, तर त्यांच्याकडे बघितल्याच्या नंतर आमच्या अंगात बारा हत्तीचं बळ येतं. त्यांचे विचार काय होते? अरे थोडी तरी लाज लज्जा ठेवा. तुम्ही कोणत्याही पक्षाचे असाल, विरोध केला पाहिजे, विचारिक झाला पाहिजे, पण अशा थराला तुम्ही जाता. आणि ह्या ज्या कार्यकर्त्यांनी दारूच्या बाटल्या फेकायचं काम केलंय, ते कार्यकर्ते कोणत्या पक्षाचे आहेत ते मला माहिती नाही, पण जर हे कार्यकर्ते त्या पक्षाचे जर कोणत्या असतील तर खरोखर तशा पक्षावरती आम्ही थुंकतो. कारण त्या पक्षाचे विचार काय आहेत, त्या पक्षाची विचारसरणी काय आहे, हे आज आम्हाला कळून चुकले. असं कृत्य करणं आणि अशी हरकत करणं जर असा कोणी कार्यकर्ता करत असेल आणि खरोखरच तो कार्यकर्ता कोणत्या तरी पक्षाचा कार्यकर्ता असेल, तर त्या पक्षाचे विचार असे जर असतील तर देश अधोगतीवरती जातोय हे आम्हाला दिसतंय. म्हणून मी प्रथमतः महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंतीपूर्वक सांगू इच्छितो, ताबडतोब ह्यांचा शोध घ्या आणि ह्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. पुन्हा अशी घटना करण्याची कोणी हिंमत केली सुद्धा नाही पाहिजे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आमच्या देव दैवताचा अपमान हा आमच्या पूर्ण समाजाचा अपमान आहे, आम्हाला मानणाऱ्या त्यांच्या सर्व वर्गाचा अपमान आहे.